मी पण मागं हटणार नाही. मी त्याचा भाऊ आहे, मी त्याच्या रक्ताचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी थोडंही मागं हटणार नाही. माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला, अठरा पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही.
माझ्या जगात सगळ्यात जास्त मी ज्या माणसाला महत्व दिलं तो माझा दादा होता. मी सावलीसारखं त्याच्यासोबत चोवीस तास होतो. पण तुम्हाला आज मी एक शब्द देतो, माझा दादा आज या जगात नाही, पण तरी लाखो भाऊ माझे तुम्ही माझ्या पाठीशी आहेत. खरंच दादा बोलले की न्याय कशासाठी मागायचा, चुकलं काय होतं आपलं, देशमुख कुटुंबियाचं चुकलं काय होतं, संतोष अण्णाचं काय चुकलं होतं, वीस वर्ष समाजकार्य केलं, कुटुंब उघड्यावर ठेवलं, ते चुकलं होतं का? तुम्ही सांगा मला, हे चूक होती का आपल्या कुटुंबाची? अतिशय खूप चुकीच्या पद्धतीनं एका समाजसेवकाला, एका कुटुंब प्रमुखाला नव्हे तर एका गावच्या प्रमुखाला असं संपवलंय. मी एवढीच विनंती करतो की ज्या पद्धतीने ही घटना घडली चुकीची, तर मी मुख्यमंत्री साहेबांना पण हेच बोललोय, त्यांना पण शब्द दिलाय की ह्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जे कोणी आरोपी असतील, आणि सगळ्यांना समजायला की कोण आरोपी आहेत, सगळ्यांनी सांगितलं की आरोपी कोण आहेत. आज पण सीआयडीच्या हाती एक व्हॉइस सॅम्पल हे मॅच झालंय, त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती की हे कोण आरोपी आहेत आणि त्यांना जे राहिलेले आरोपी आहेत त्यांना अटक होऊन सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. तोपर्यंत तुम्ही मला एक शब्द द्या, मी पण मागं हटणार नाही. मी त्याचा भाऊ आहे, मी त्याच्या रक्ताचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, मी थोडंही मागं हटणार नाही. माझा जीव गेला तरी माझ्या भावाला आणि माझ्या समाजाला, अठरा पगड जातीतील सगळ्यांना एक आदर्श दाखवून दिल्याशिवाय मी थांबणार नाही. माझ्यासोबत फक्त तुम्ही थांबा. माझ्या भावाची एक गोष्ट सांगण्यासारखी नाही, खूप गोष्टी आहेत अशा. याच गेल्या वर्षी याच दिवसात बारा जानेवारीला सिंदखेड राजाला माझा भाऊ सगळ्या समाजातील लोकांना घेऊन आला होता. अशा असंख्य आठवणी आहेत. सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालताना त्याला एवढं सुख भेटत होतं की त्याच्याकडे आयुष्यात काहीच कमवलं नव्हतं, पण त्या त्याच्याकडे एवढी संपत्ती होती जे की तुम्हाला आज दिसते. त्याच्या मागे सगळा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. त्यातलेच भाग म्हणून तुम्ही आहेत. मला शेवटपर्यंत साथ द्या, मी शेवटपर्यंत राहील. आणि एक शब्द देतो तुम्हाला, आता आताच मानवाधिकार मध्ये आपल्या याचा गुन्हा नोंद झालेला आहे, ते लवकरच पथक बीडला येईल. तर आपण सगळ्यांनी मिळून जे सगळे तज्ज्ञ मंडळी आहे, मला जेवढं या केसमधलं माहिती आहे, मी जेवढं मुख्यमंत्री साहेबांना बोललोय ते आपण मांडून आपल्या भावाला न्याय घेतल्याशिवाय आपण माघारी फिरणार नाही. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण मी तिथेही सांगितलं, इथून पण सांगतो की असं उदाहरण करून दाखवा की आपल्या महाराष्ट्रामध्ये, शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये हे गुन्हेगारी खपवून घेतली जात नाही आणि गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा दिली जाते. हे त्यांना दाखवून द्यायला हा
भावाचा अंत झालाय, आज माझा भाऊ नाहीये, पण त्यांना हा एक चान्स आहे की गुन्हेगारीला कसं मुळासकट संपून टाकता येतंय. एवढी माझी त्यांना विनंती असेल. धन्यवाद.